नमस्कार. मोठ्या बाईंच्या मनात फक्त एकच प्रश्न असतो, एकुलता एक मुलगा अधोक्षज, त्याने माझ्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केलं, त्या भिकारड्या इंदूला घरात सून म्हणून आणलंय. माझ्या मनासारखं वागला असता तर निश्चितच एखादी श्रीमंत मुलगी या घरात मी सून म्हणून आणली असती आणि त्याने हे मस्त मिरवली असती. चांगला बक्कळ पैसा, सोनं नाणं, गाडी सगळं काही भेटलं असतं. पण म्हणतात ना, दैव देतं आणि कर्म नेतं. माझ्याच मुलाची मती भ्रष्ट झाली होती. आता मात्र सून म्हणून तर ही या घरात आलीच आहे, पण लवकरात लवकर या दोघांना मला विभक्त केलंच पाहिजे आणि मग पुन्हा एकदा अधोक्षजचं एखाद्या श्रीमंत घराण्याशी लग्न लावून मगच मला माझ्या मनासारखं आयुष्य जगता येईल. आणि अशातच आता समोरून आतमध्ये शिरणाऱ्या गोपाळकडे मोठ्या बाईंचं लक्ष जातं. मोठ्या बाई स्वतःशी बोलू लागतात, हाच तो ज्याच्या मदतीने मी इंदूला कायमस्वरूपी या घरातून बाहेर काढू शकते. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी गोपाळला हाक मारलेली असते, अरे गोपाळ इकडे ये ना. आणि अशातच आता गोपाळ वळून बघतो तर मोठ्या बाईंनी हाक मारलेली असते. लगेचच गोपाळ मोठ्या बाईंकडे येतो. मोठ्या बाईंना बोलतो, बोला काय बोलायचं आहे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे एवढा घाईमध्ये आहेस का? उभ्या उभ्यानेच मला विचारणार आहेस, बैस इकडे. आता मात्र मोठ्या बाईंनी पहिल्यांदाच बसायला सांगितल्यामुळे गोपाळ थोडा आश्चर्यचकित झालेला असतो आणि लगेचच आता तो बसतो आणि विचारू लागतो, काय मोठ्या बाई, नक्की काय आहे काय तुमच्या मनात? आज पहिल्यांदा एवढ्या चांगल्या पद्धतीने माझ्याशी वागताय, बोलताय. त्यावर आता गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, अरे मी आधीपासूनच चांगलं वागत होते, तुम्हा सगळ्यांना चांगलं वळण लागावं म्हणून मी तुमच्याशी जरा कठोर काय वागली तर तुम्ही मला सगळे ब्लेम करता काय? त्यावर मात्र आता थेट गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई ज्या वेळापासून तुमच्याशी भेट झाली आहे ना तिथून मला कळतंय तुम्ही कशा आहात त्या, पण जाऊ दे, विषय तो नाहीये, काम काय ते सांगा. आणि अशातच आता सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या बाई बोलू लागतात, काय रे गोपाळ, मला असं माहिती आहे की तुझं आणि त्या इंदूचं एकमेकांवर प्रेम आहे. तर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काय हो तुम्ही कुठला विषय कुठे काढताय? आता तो विषय काढण्यात काय अर्थ आहे? माझं प्रेम तुमच्या मुलाने पटकावलंय ना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो हो, पण मी काय म्हणते, तुला जर अजूनही इंदूवर प्रेम असेल तर तू तुझ्या मनासारखं जगू शकतोस. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, म्हणजे? आणि अशातच आता सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड मोठ्या बाईंनी गोपाळला काय सांगायचं ते सांगितलेलं असतं आणि ते ऐकल्यावर गोपाळ एकदम शॉक झालेला असतो.
गोपाळ म्हणत असतो, बरे आहात ना तुम्ही? काय बोलताय तुम्ही? हे बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ गोपाळ, शहाणपणा करू नकोस. एवढा काय तू मोठा नाहीयेस की मी तुला माझ्या बाजूला बसून तुझ्याशी चार शब्द बोलावे. पण शेवटी गरज माझी आहे म्हणून तुझा वापर करून तुला तुझी इंदू मिळवून देण्याचा माझा विचार चाललाय. इकडं माझं आणि तिकडं तुझं काम होईल. आता हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ बोलू लागतो, मोठ्या बाई, मी तुम्हाला एकच सांगतो आणि ते शेवटचं लक्षात ठेवा, इंद्रायणीच्या नादी लागण्याचा विचार देखील मनात आणू नका. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई लगेचच बोलत असतात, गोपाळ, डोकं ठिकाणावर आहे का तुझं? तू माझ्याशी बोलतोयस तेही आवाज चढवून. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, हो, कारण तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आता लहान गोपाळ राहिलेला नाहीये मी, आता डॉक्टर गोपाळ आहे मी, आणि मलाही तुमच्यापेक्षा चार चांगले आणि वाईट शब्द कळतात. तुमच्या बोलण्याचा रोग कळतो मला. इंद्रायणीला जर तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात ना तर लक्षात ठेवा, असं एखादं विषारी इंजेक्शन टोचेन ना की विचारून सोय नाही तुम्हाला डायरेक्ट. आ गोपाळने असं म्हटल्यावर मोठ्या बाई चांगल्याच घाबरलेल्या असतात. त्या म्हणत असतात, अरे काय वेड बीड लागले की काय तुला? तू तू मला विषारी इंजेक्शन टोचणार? त्यावर गोपाळ म्हणत असतो, टोचावं लागेल जर तुम्ही हद्द पार केलीत तर. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, जा रे जा, आत्ताच्या आत्ता इथून चालता होतो, मला नाही बोलायचं तुझ्याशी. आणि लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, या वाड्यातून चालता हो बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. उद्या जर माझ्या मनात आलं ना तर तुम्हाला या वाड्याबाहेर सुद्धा काढू शकतो मी, कारण हा वाडा माझ्या मैत्रिणीचा आहे, इंद्रायणीचा आहे. त्यामुळे तुम्ही तिच्या नादाला लागण्याचा विचार कायमस्वरूपी मनातनं काढून टाका. इकडे आपण पाहतोय आता इंद्रायणी किचनमध्ये जेवण बनवत असते. त्यावेळेला तिथे आता नारायणी ताईला आलेली असते. नारायणी म्हणत असते, काय ग इंदू, आज काय स्पेशल बनवतेस? त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ आधीसारखा खूप चांगला वागायला लागला आहे, तर त्याच्या आवडीचे काही दोन तीन पदार्थ बनवते. हे वाक्य ऐकल्यावर नारायणीला खूपच बरं वाटतं आणि नारायणी बोलू लागते, खरंच इंदू, तुझी आणि गोपाळची मैत्री खूपच छान आहे, असंच तुम्ही दोघांनी एकत्र कायम राहा. त्यावर आता तिथे आलेल्या गोपाळने हे वाक्य ऐकलेलं असतं आणि तो म्हणत असतो, अगं ताई, किती छान सुवास येतोय, काय बनतंय आज माझ्यासाठी? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नारायणी म्हणत असते, काय बनतंय काय? तुझ्या आवडीचंच बनणार ना, आमच्या आवडीचं कोणी लक्षात देतं का? असं आता नारायणीताई टोमणा मारून बोलत असते. त्याच वेळेला इंदू म्हणत असते, काय ताई असं काय करताय? आणि अशातच आता नारायणी म्हणत असते, अगं गंमत केली मी. आणि अशातच आता इकडे मोठ्या बाईंना त्यांचा जावई म्हणत असतो, ओ सासूबाई, अशा डोक्यावर हात लावून का बसलात तुम्ही? कुणीतरी तुम्हाला घाबरवल्यागत घाबरलात का तुम्ही? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, घाबरू नाही तर काय करू? तो गोपाळ ना विषारी इंजेक्शन घेऊन माझ्या मागे लागणार आहे, तो मला टोचणार आहे, ह्याचीच मला भीती वाटते. त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, मोठ्या बाई, एखादं भयानक स्वप्न पाहिलं की काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नाही हो, स्वप्न वगैरे नाही पाहिलंय, तो किचनमध्येच गेलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता विंजे जरा घाबरून किचनकडे पाहतो आणि स्वतःशी बोलत असतो, मला इथे थांबलं नाही पाहिजे. हा जर मोठ्या बाईंना इंजेक्शन टोचण्याची भाषा करू शकतो तर हा मला न सांगताही मला टोचू शकतो, अशी भीती आता विंजे सरकारांना वाटत असते. आणि तेवढ्यात किचनमधून बाहेर येणाऱ्या गोपाळला पाहून विंजे सरकारांची चांगलीच आता टरकलेली असते. त्यांनी लगेचच आता तिथून काढता पाय घेतलेला असतो. ते बोलू लागतात, ओह सासूबाई, मला एक काम आठवलंय, मी आत्ताच्या आत्ता ते काम करायला निघतो, तुम्ही तुमचं काय ते बघा. असं बोलून आता विंजे सरकार तिथून चालते झालेले असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मोठ्या बाई गोपाळ हॉलमध्ये आल्यामुळे लगेचच आपल्या बेडरूममध्ये निघून जातात. अशातच आता गोपाळने जणू एक प्रकारे बाजीच मारलेली आहे की आता माझ्या नादाला लागाल किंवा माझ्या इंदूच्या नादाला लागाल तर आधीचा गोपाळ नाही तर आत्ताचा गोपाळ तुम्हा सगळ्यांना तुमची जागा दाखवून देईल. त्यामुळेच आता गोपाळ आधीसारखा इंदूबरोबर राहायला लागला आहे. इंदूला त्याची चांगलीच मदत मिळायला लागली आहे. अजूनही अधोक्षज वारीला असल्यामुळे अधोक्षज घरी पोहोचू शकलेले नाहीये, पण लवकरच अधोक्षज घरी येण्याची तयारी करत आहे. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.